न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते अहमदनगर जिल्हा कार्यकारिणी व अकोले तालुका कार्यकारिणी नियुक्तीपत्र जाहीर करण्यात आले. अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारिणीत जिल्हा सरचिटणीसपदी राजूर येथील श्री भीमाशंकर प्रभाकर कवडे, जिल्हा संघटकपदी ॲडव्होकेट दत्तात्रय माधव निगळे, जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी संतोष दिनकर बोटे यांची निवड करण्यात आली आहे. नगर उत्तर जिल्हा महिला अध्यक्षपदी माजी नगरसेविका सौ स्वातीताई संदीप शेनकर यांचीही निवड करण्यात आली. तर अकोले तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी श्री शरद कारभारी चौधरी, कार्याध्यक्षपदी ईश्वर सोमनाथ वाकचौरे तसेच सचिवपदी प्रशांत रावसाहेब धुमाळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अकोले तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्षपदी अक्षय अरुण धुमाळ, कार्याध्यक्षपदी शुभम संजय एलमामे, अकोले शहराध्यक्षपदी श्री विनायक विठ्ठल धुमाळ व युवक शहराध्यक्षपदी पराग चंद्रकांत वाडगे यांचीही निवड करण्यात आली आहे. अकोले तालुका महिला अध्यक्षपदी नीताताई दत्तात्रय आवारी, कार्याध्यक्षपदी राजूरगावच्या सरपंच सौ पुष्पाताई दत्तात्रय निगळे तसेच उपाध्यक्षपदी उज्ज्वला ज्ञानेश्वर राऊत व अकोले शहराध्यक्षपदी भीमाताई बबन रोकडे, तर तालुका कार्यकारिणीमध्ये अंजली कनाके यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. कार्यकारिणीत निवड झालेल्या सर्वांचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील, वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ तसेच अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या हस्ते आज ही पत्र देऊन या सर्वांचं नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. या सर्वांचं अकोले तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.